नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे राघव आणि सिंधू दोघे एकमेकांच्या जवळ असतात. राघवने सिंधूला उचलून घेतलेलं असतं, पण इथे राणीचं लक्ष पूर्णपणे राघव आणि सिंधूमध्ये असतं. इथे सिंधू आणि राघव एकमेकांच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडून गेलेले असतात. आता इथे राघवला तिच्या आणि त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. तर इकडे राणीला ती लग्नामध्ये जी भेटली होते ते क्षण सगळे आठवू लागतात आणि तेवढ्यातच राणीचा तोल जातो. राणी ही खाली पडते आणि राघवने सिंधूला तसंच उचलून धरलेलं असतं. राया आता राणीला म्हणत असतो, राणी काय अगं तुझं लक्ष कुठे होतं? त्यावर राणी म्हणत असते, सॉरी माझा तोल गेला. तर इकडे आता राखी लगेच डिसाईड करते आणि तिचं उत्तर देते. या कपल गेमचे विनर आहेत राघव आणि सिंधू, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि राखी ही सगळ्यांदेखत त्यांना कपल गेममध्ये विनर झाला आहेत असं डिक्लेअर करते. सगळेजण आता राघव आणि सिंधूला कॉंग्रॅट्स करत असतात, रिषभ आणि त्याचप्रमाणे रायासुद्धा. मधू आता सिंधूला बाजूला घेते आणि म्हणत असते, बेस्ट कपल माय फूट. सिंधू तू जे काही करत आहेस ते मला अजिबात आवडलेलं नाहीये, तू मुद्दाम करतेस ना हे सगळं. त्यावर सिंधू म्हणत असते, राणीताई तुम्ही असं का करताय? प्लीज डोळे उघडून बघा की राया भाऊजींचं तुमच्यावरती किती प्रेम आहे ते. मला असं काहीच वाटत नाहीये, उलट तुम्ही दोघं एकत्र येतायत ह्याच गोष्टीचं मला खूप छान वाटतंय. आपण दोघी आता या सगळ्यांमध्ये जाऊया असं म्हणून आता सिंधू वळत असते. तेवढ्यातच सिंधूचा पाय हा घसरतो आणि तिचा तोल जातो. तेवढ्यातच राघव तिला सावरतो आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. राघव हा आता सिंधूकडे बघून विचार करत असतो, सिंधू आपल्या दोघांमधले जे क्षण आहेत ना ते मी असेच आता जपणार आहे. आणि सिंधू इकडे विचार करत असते की राघव सर मी इथून गेले ना मला तुमची खूप आठवण येणार आहे, मी तुम्हाला खूप मिस करणार आहे असं म्हणून ते दोघेही एकमेकांचा आता मनातली मनात विचार करत असतात. सिंधू ही राघवच्या डोळ्यामध्ये बघत असते आणि मधूला ह्या गोष्टींचा खूप राग येत असतो, तिचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर मधू तिथेच उभी असते आणि राया हा बाजूला गेलेला असतो. राघव हा सिंधूला आता नीट उभा करतो आणि सगळेजण त्या दोघांवरती हसत असतात. आता मधू विचार करू लागते, तुम्हा दोघांना मी असं सुखासुखी जगून देणार नाही. तिथे पेटत्या कॅन्डल्स असतात. मधू आता त्याच्याजवळ जाते आणि स्वतःचा पदर ठेवते आणि मुद्दाम तो पदर जाळते. सिंधू हे सगळं बघते आणि आता मधू इथे ओरडायला लागते, राघव राया मला प्लीज वाचवा वाचवा असं म्हणून ओरडू लागते. तेवढ्यातच राया हा धावत पळत तिच्याजवळ जातो आणि ते सगळं विझवण्याचा प्रयत्न करत असतो. रायाला त्याच्या हातावरती भाजलेलं असतं. राया राणीला म्हणत असतो, राणी तुला बरं वाटतंय ना, कुठे लागलं तर नाही ना? त्यावर मधू म्हणत असते, नाही मला तर कुठेच लागलेलं नाही.
सिंधू आता तिथे येते आणि मधूला बाजूला घेऊन जाते आणि म्हणत असते, चला तुम्ही चेंज करून घ्या. आणि राघवला म्हणत असते, राया भाऊजींच्या हाताला थोडीशी मलम वगैरे काहीतरी लावा. सिंधू आता मधूला म्हणत असते, मधुताई तुम्ही बघितलं राया भाऊजींचं तुमच्यावर किती प्रेम आहे ते. तुम्हाला थोडासा त्रास झाला तरी पण त्यांचा हात भाजला तरीही तुम्हाला वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःची पर्वा नाही केली. तुम्हाला त्यांचं प्रेम दिसत नाही का? खरंच त्यांचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. खरंच तुमच्या प्रेमाचा तुम्ही खूप आदर करा आणि असं करू नका. राणी आता रायाकडे बघत असते. राणी आता रायाकडे जाते आणि त्याचे हात बघते. त्याचे हात हातामध्ये घेते आणि म्हणते, राया खरंच तुम्हाला खूप भाजलेलं आहे, खरंच मला माफ करा, मी मुद्दाम नाही केलं. त्यावर राया म्हणत असतो, राणी खरंच मी तुला माफ केलेलं आहे आणि तुझ्यामुळे हे काहीच झालेलं नाहीये. तेवढ्यातच आता राणीला सगळं आठवू लागतं आणि ती विचार करत असते, एनिवे सिंधू तर हे घर सोडून जाणारच आहे, म्हणजे सगळं काही माझंच असणार आहे. राणी आता बाजूला जाते आणि तिथे एक गुलाब असतं, ते गुलाब घेऊन ती आता रायाला देते. रायाला तिने गुलाबाचं फूल दिल्यानंतर सगळेजण खूप खुश झालेले असतात आणि ती रायाला thank you so much असं म्हणते. राणी, राखी, राया सगळेजण खूपच खुश झालेले असतात. सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला लागतात आणि सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. मधुने आता हे मुद्दाम सगळं घडवून आणलेलं असतं, कारण सगळ्यांदेखत तिला रायावरचं फक्त प्रेम दाखवायचं असतं. आता तितक्यातच आता सिंधूला फोन येतो आणि ती बाजूला जाते. प्रिन्सिपल सरांचा सिंधूला फोन आलेला असतो. सिंधू म्हणत असते, सर बोला. त्यावर प्रिन्सिपल सर म्हणत असतात, तुझं रत्नागिरी कॉलेजचं ॲडमिशन आता फिक्स झालेलं आहे. सिंधू म्हणते, चला फायनली माझं काम झालं. तेवढ्यातच तिथे योगेश येतो. योगेश म्हणत असतो, सिंधू काय झालेलं आहे? त्यावर सिंधू म्हणत असते, योगेश सर आपल्या प्रिन्सिपल सरांचा फोन होता, त्यांनी मला सांगितलेलं आहे माझं रत्नागिरीच्या कॉलेजचं ॲडमिशन हे फिक्स झालेलं आहे. योगेश म्हणत असतो की सिंधू हे किती योग्य आहे, तुझ्यासाठी हे खूप डिफिकल्ट असणार आहे पुण्यावरून रत्नागिरीच्या कॉलेजला ॲडमिशन फिक्स करणं. तेवढ्यातच तिथे राखी येते आणि राखी सिंधूला म्हणत असते, फ्रेंड्स काय झालेलं आहे, तू आम्हाला सोडून कुठे चाललेले आहे? त्यावर सिंधू म्हणत असते की राखीताई काय नाही, मी कुठेच चाललेले नाही, तुमच्यासोबतच आहे. राखी म्हणत असते, नाही मी आत्ता ऐकलेलं आहे, तू आम्हाला सोडून चाललेली आहे. फ्रेंड्स प्लीज तू असं करू नकोस ना, आम्हाला सोडून असं जाऊ नकोस ना. राघव तुझ्याबरोबर नीट वागला नाही का? आमचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, घरचे पण सगळेच तुझ्यावरती खूप प्रेम करतात, त्यांना आम्हाला सोडून प्लीज इथून जाऊ नकोस. त्यावर सिंधू म्हणत असते, राखीताई तुम्ही मला प्रॉमिस करा, तुम्ही ही गोष्ट कोणाला सुद्धा सांगणार नाही. त्यावर राखी रडत असते आणि म्हणत असते की फ्रेंड्स तू हे राघवला पण नाही सांगितलंयस, राघवला काय वाटेल, त्याला खूप त्रास होईल, असं राखी ही सिंधूला म्हणत असते.
त्यावर सिंधू ही राखीचं काहीच ऐकत नसते आणि सिंधू ही राखीकडून वचन घेते की यातलं तुम्ही कोणालाच काहीसुद्धा सांगणार नाही म्हणून. हे राणीनं आता सगळं ऐकलेलं असतं आणि राणीही तिथून निघून जाते. तेवढ्यातच तिथे राया आणि राघव आलेले असतात. राघव म्हणत असतो की राखीताई तू का रडतेस, काही झालं आहे का? त्यावर राखी म्हणत असते, फ्रेंड्स कुठे निघाले आहे ते तुला सुद्धा माहीत नाही ना? त्यावर राघव म्हणत असतो, काय झालं आहे राखीताई, मला नीट सांग. तेवढ्यातच तिथे मधू येते आणि मधू राखीला म्हणत असते की राखीताई तुम्ही का रडताय? ती मुद्दाम आता राखीला पाणी देते आणि तो काचेचा ग्लास असतो ती मुद्दाम खाली पाडते, जेणेकरून सगळ्यांना तिकडून आता हलवता येईल. आणि मधू ही सिंधूला म्हणत असते, सिंधू तू सगळ्यांना घेऊन बाहेर जा, मी हे सगळं साफ करते. आणि ती रायालाही सुद्धा बाजूला करते. इकडे सगळे तिथून निघून जातात. राणीही आता विचार करत असते, येथे राखीने कोणाला सुद्धा सांगू नये. तर इकडे आता सिंधू ही रूममध्ये बॅग पॅक करत असते आणि राघव बरोबर घालवल्या आठवणी आणि क्षण हे तिला सगळे आठवत असतात. ते दोघं जण फिरायला गेले होते ते आणि राघव बरोबरच्या सगळ्या आठवणी ती राघवला खूप मिस करत असते आणि पटापट ती तिची बॅग भरत असते. तिने दरवाजा लॉक करून घेतलेला असतो. तेवढ्यातच राघव हा डोअरवर येतो आणि लॉक करतो आणि सिंधूला म्हणत असतो की सिंधू तू काय करतेस एवढ्या उशीर? सिंधू आता खोटं बोलत म्हणत असते की राघव सर मी थोडीशी बाथरूममध्ये होते. राघव म्हणत असतो, मग तुला एवढा घाम का सुटला आहे बाथरूममध्ये होतीस तर? त्यावर सिंधू म्हणत असते, मी बाथरूममध्ये आहे हे सांगितलं आहे ना तुम्हाला, थोडी फ्रेश होत होते त्यामुळे थोडंसं चेहऱ्यावरती पाणी राहिलं असेल. बाय the way जाऊ दे, तुम्हाला माझ्या कोणत्याच गोष्टींवरती विश्वास पटत नाही, मी झोपते, मला झोप येते. त्यावर राघव म्हणत असतो, मी तर विसरलंच होतो, तुझ्यावर कोणत्याही गोष्टीमध्ये बोलण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये, तू स्वतःच काही खरं करणार आहेस. असं म्हणून राघव आता निघून जातो. सिंधू आता विचार करत असते, बरं झालं मी इथून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. राघव सर चिडले तर मी त्यांना मनवण्याचा प्रयत्न करत असते, पण माझ्या बाबतीत तसं काहीच होत नाही, मी इथून निघून गेलेलंच बरं आहे. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे राजश्री ही राघवला म्हणत असते, राघव तुझ्या हाताने आता सिंधूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घाल. त्यावर राघव म्हणत असतो की आई हे सगळं कशासाठी? त्यावर राजश्री म्हणत असते, अरे सिंधू ही तुझ्या लग्नाची बायको आहे आणि तुझ्या हाताने तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं तर काहीच फरक पडणार नाहीये. आता हे सगळं राणी बघत असते आणि हे सगळं बघताना तिला खूप त्रास होत असतो. राघव हा सिंधूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत असतो आणि हे सगळं बघताना मधूला खूप त्रास होत असतो. राघव हा सिंधूकडे बघत असतो आणि सिंधू सुद्धा राघवकडे बघत असतो. सिंधू आता इकडे स्वप्नातून जागी झालेली असते. सिंधू ही आता विचार करत असते, राघव सर तुमच्या आणि माझी ही रात्र आता शेवटची असणार आहे आणि हो खरंच मी तुम्हाला खूप मिस करेल. राघव आता बेडवर झोपलेला असतो. सिंधू आता उठते आणि तिची बॅग काढते आणि तिथून ती निघत असते.
राघव हा खूप गाढ झोपलेला असतो, त्याचं तिच्याकडे अजिबातच लक्ष नसतं. सिंधू ही आता बॅग घेऊन हळूहळू बाहेर निघालेली असते आणि तिच्या बॅगचा आवाज आता व्हायला लागतो आणि तिच्या बांगड्यांचा सुद्धा आवाज येत असतो. तेवढ्यातच राजश्री ही बाहेर आलेली असते आणि तिच्या दरवाजाचा आवाज आल्यानंतर सिंधूला चाहूल लागते आणि ती दाराच्या पाठीमागे लपते. सिंधू आता इकडे म्हणत असते की कोण आला असेल, त्यावर राजश्री म्हणत असते की कोण आहे तिकडे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.